नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासंदर्भात. येवला शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या 352व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त टिळक चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करण्यात आला. अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 352व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त देशासह महाराष्ट्रात विविध ठिकाणी मोठे कार्यक्रम घेण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यातील टिळक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्याला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी दुग्धाभिषेक घातला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
शिवा की जय बोलो, शिवा की जय बोलो, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.